नमस्कार मंडळी, आज आपण पौष्टिक असे मोड आलेल्या मुगाचे धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे धिरडे जे आहेत ते करायला अतिशय साधे सोपे आहेत, झटपट होणारे आहेत आणि शिवाय चवीला खूप छान लागतात. हे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता किंवा एखाद्या वेळी जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. तर हे झटपट होणारे पौष्टिक असे मुगाचे धिरडे कसे बनवायचे चला तर पाहूया. मोड आलेल्या मुगाचे धिरडे बनवण्यासाठी इथे मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत, एक मोठी वाटी पाहू शकता. आता इथे मी मोड आलेले मूग वापरत आहे. ह्या जागी तुम्ही नुसते भिजवलेले मूग जरी वापरले तरीही चालतील, काहीच हरकत नाही. तर सगळ्यात आधी आपल्याला त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेते आणि त्यामध्ये हे मूग जे आहेत ते घालत आहे. तर एक वाटी घातलेले आहेत. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ती घालत आहे ह्याच्यात. सोबतच हिरवी मिरची. आता तुम्हाला धिरडी किती पत तिखट हवी आहे त्या प्रमाणात हिरवी मिरची घालायची आहे. सोबतच 1 इंच आलं, त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालत आहे आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. सोबतच इथे मी घालत आहे धनेपूड. तर आता इथे माझ्याकडे धनेपूड आहे म्हणून मी धनेपूड घालत आहे, पण धनेपूड नसेल तर अख्खं जिरं जरी घातलं अर्धा चमचा तरीही चालेल. आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. गरज पडली तर आपण ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा घालणार आहोत. आता आपण हे बारीक वाटून घेऊयात. तर इथे आपण मूग जे आहेत ते मिक्सरला बारीक फिरवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पाणी घालून मी बारीक केलेले आहेत. हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण धिरड्याचं बॅटर जे आहे ते इथे एका बाउलमध्ये काढलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ, कारण बारीक करताना आपण मीठ घातलं नव्हतं. त्यासोबतच इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. एक छोट्या आकाराचा टोमॅटो जे आहे ते मी घालत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही प्रमाण करू शकता. आणि कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा चिरून बारीक, तो घालत आहे. आता इथे मी फक्त कांदा आणि टोमॅटो घालते, पण तुम्हाला जर आवडत असेल, तुमच्याकडे जर असतील तर ह्याच्यामध्ये तुम्ही भाज्याही घालू शकता, जसं की गाजर, सिमला मिरची आहे ती घालू शकता, कोबी बारीक चिरून घालू शकता किंवा एखाद्या वेळी एखादी पालेभाजी तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता, मेथी, पालकसारखी. तसेही धिरडे ह्याचे छान होतात. तर इथे हे आपलं बॅटर जे आहे ते तयार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला धिरडी जर अशी कुरकुरीत थोडीशी हवी असतील ना तर ह्याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तुम्ही तांदळाचं पीठ ॲड करू शकता. मी इथे नाही घालणार आहे, मी फक्त मुगाचे धिरडे करणार आहे त्यामुळे. तर आता आपण धिरडे बनवायला घेऊयात. इथे गॅसवर मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा गरम झाला की ह्याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत.
म्हणजे आपले धिरडे जे आहेत ते तव्याला चिकटणार नाहीत. आता इथे मी नॉनस्टिकचा तवा वापरते, ह्याऐवजी तुमच्याकडे जर बिडाचा वगैरे तवा असेल तर त्याच्यात ही धिरडी आहे ना खूप छान होतात. आणि तेल लावल्यानंतर आपण जे मुगाचं मोड आलेल्या मुगाचं बॅटर बनवून घेतलेलं आहे धिरड्यांसाठी ते आपण ह्याच्यावर घालायचं आहे. हे घातल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 20 ते 30 सेकंद फक्त झाकण ठेवायचं आहे. आपला गॅस जो आहे तो मध्यम आहे, एकदम फास्ट ठेवू नका, नाहीतर धिरडं काय खालून सगळं करपून जाईल. मध्यम आचेवर आपल्याला ही धिरडी जी आहे ती बनवायची आहेत. साधारणपणे एक 25 ते 30 सेकंद झालेले आहेत. आपण झाकण जे आहे ते काढून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता हे धिरडं जे आहे ते वरच्या बाजूने असं ड्राय झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर वरून थोडंसं तेल सोडूयात. एका बाजूने मध्यम आचेवर धिरडं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण हे फिरवून घेऊयात. पहिले हे साईड जे आहेत त्या व्यवस्थित अशा मोकळ्या करायच्या आहेत. तुम्ही जर पहिल्यांदा ही धिरडी बनवत असाल तर शक्यतो पहिलं असं कदाचित तुमचं चिटकून तुटू शकतं, पण जसा तुम्हाला अंदाज येईल तसं ते जमून जातं, काहीच हरकत नाही. असं दोन्ही बाजूने आपण हे भाजून घ्यायचं आहे. तर आपलं धिरडं जे आहे ते एका बाजूने व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण फिरवून घेऊयात. पहिले आहे ना हे सगळ्या बाजूने मोकळं करून घ्यायचं आहे आणि मग फिरवायचं आहे. आणि तुम्ही जर पहिल्यांदा हे मुगाची धिरडी बनवत असाल तर एकात दुसरं हे खाली चिटकू शकतं, तुटू शकतं, पण काहीच हरकत नाही, सवयीने ते जमून जातं. तर आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण छान असं खमंग हे भाजून घेऊयात. तर इथे आपलं दुसऱ्या बाजूने सुद्धा धिरडं जे आहे ते भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. हे पहा, छान असं ह्या बाजूने सुद्धा भाजलेलं आहे. आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेली धिरडी आहेत ती सुद्धा बनवून घ्यायची आहेत. अतिशय चविष्ट अशी ही धिरडी लागतात आणि पौष्टिकही आहेत, म्हणजे कारण मोड आलेल्या आपण मुगापासून ही धिरडी बनवतो त्यामुळे अतिशय पौष्टिक आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. ही तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा एखाद्या वेळी नाश्त्याला बनवू शकता किंवा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर झटपट असे हे धिरडे तुम्ही बनवू शकता. तर इथे हे आपलं मोड आलेल्या मुगाचं पौष्टिक असं धिरडं जे आहे ते बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप छान झालेलं आहे.
आणि चवीलाही तितकंच छान लागतं, म्हणजे अतिशय चविष्ट असं हे धिरडं बनवून तयार होतं. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, मला खात्री आहे आवडेल. आणि हे खायचं कशासोबत, तर हे नुसतंच खूप छान लागतं, पण तुम्हाला जर हवंच असेल तर तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, पण त्याचीही गरज पडत नाही, कारण आपण ह्याच्यात कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे सर्वच घातलेलं आहे, त्यामुळे ते खूप छान लागतं.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.